महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील किरवली येथे मुख्य जलवाहिनीमधून पाणी गळती होत असून सदरची पाणी गळती बंद करण्याचे तसेच इंदिरानगर संपाची साफसफाई करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने उद्या शुक्रवार तीस जानेवारी रोजी सकाळी नऊ पासून दुपारी तीन वाजेपर्यंत सहा तासांचा स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचा शटडाऊन घेणं आवश्यक आहे. परिणामी सदर दिवशी बेस्ट एम प्राधिकरणाचा पाणीपुरवठा झोनिंग करून सुरू ठेवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने शुक्रवार तीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत Ghodbunder road, Vartak Nagar, Ritupark, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson, Indiranagar, Srinagar, Lokmanyanagar, Savarkar Nagar, Rupadevipada, Kisannagar इत्यादी भागातील पाणीपुरवठा सहा तासांसाठी बंद राहणार आहे. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावरती येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा सरून करून ठेवावा, महापालिकेस सहकार्य करावे असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे.